सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरणे त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. तर श्रोते हो, आज आपण पाहणार आहोत 2024च्या प्रमुख सणांची माहिती. तर बघा, प्रमुख सणांची आणि उत्सवांची यादी 15 जानेवारी 2024ला सोमवारी आलेली आहे मकर संक्रांती. 26 जानेवारी शुक्रवारी आलेला आहे गणराज्य दिन म्हणजेच प्रजासत्ताक दिन, 26 जानेवारी असे म्हणून देखील आपण संबोधतो. 13 फेब्रुवारीला मंगळवारी आलेले आहे श्री गणेश जयंती. 19 फेब्रुवारीला सोमवारी छत्रपती शिवाजी महाराज जयंती. ही 19 फेब्रुवारी ही तारखेप्रमाणे असते, तिथीप्रमाणे वेगळ्या दिवशी असते. तर 8 मार्च शुक्रवारी महाशिवरात्री आलेली आहे. आणि हा विशेष सांगायचं म्हणजे 8 मार्चलाच माझा बर्थडे असतो आणि याच दिवशी जागतिक महिला दिन देखील आहे. 25 मार्चला सोमवारी धुलिवंदन आणि 29 मार्चला शुक्रवारी गुड फ्रायडे. 20 एप्रिलला मंगळवारी गुढीपाडवा, तर 11 एप्रिल गुरुवारी रमजान ईद आहे. 14 एप्रिलला रविवारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे. ज्यांनी संविधानाची लिहिले, त्यांना रचले, त्यांना डॉक्टर बाबासाहेबांची जयंती आहे 14 एप्रिलला. 17 एप्रिलला आहे बुधवारी श्री रामनवमी. 21 एप्रिलला आहे रविवारी महावीर जयंती, तर 1 मेला आहे बुधवारी एक महाराष्ट्र दिन. 1 मेला सर्वांचा रिझल्ट देखील लागतो आणि त्याच दिवशी असतो महाराष्ट्र दिन. तर 10 मेला शुक्रवारी अक्षय तृतीया आहे. 23 मेला गुरुवारी बुद्ध पौर्णिमा आहे. 17 जूनला सोमवारी बकरी ईद आणि 17 जुलै बुधवारी मोहरम आहे. 15 ऑगस्ट गुरुवारी स्वतंत्र दिन आणि पारशी नव आरंभ दिन म्हणजेच पारशी समाजाचा नववर्ष चालू होतं. जसे की आपल्याकडे हिंदू धर्माचं गुढीपाडव्याला चालू होत असतं. 7 सप्टेंबरला शनिवारी श्री गणेश चतुर्थी, 16 सप्टेंबरला सोमवारी ईद ए मिलाद आणि 2 ऑक्टोबरला तुम्हाला माहीत आहे आपले महात्मा गांधींची जयंती असते. तर बघा, 12 ऑक्टोबरला शनिवारी विजयादशमी दसरा आहे. 31 ऑक्टोबरला गुरुवारी नरक चतुर्थी आहे, म्हणजे दिवाळीची सुरुवात आहे. 1 नोव्हेंबरला आहे लक्ष्मीपूजन, 2 नोव्हेंबरला आहे दिवाळी पाडवा आणि 3 नोव्हेंबरला आहे रविवारी यमद्वितीया म्हणजेच भाऊबीज, बहीण भावाचा सण. आणि बघा, 15 नोव्हेंबर शुक्रवारी गुरुनानक जयंती आणि वर्षातील सर्वात शेवटचा सण तो म्हणजे ख्रिसमस. डिसेंबर महिन्यातील बुधवारी ख्रिसमस आलेला आहे. ख्रिसमस हा सण शेवटचा असतो. तर अशा प्रकारे 2024ची संपूर्ण माहिती सणांची, उत्सवांची, प्रमुख सणांची दिलेली आहे. अजून आपल्या धर्मामध्ये खूप असे सण असतात, त्यांचे माहिती नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचवेल. व्हिडिओ आवडला असेल तर अवश्य चॅनलला सबस्क्राईब करा. दाते पंचांग 2024चे आहे हे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.